वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी संतोष पिवाल यांच्या मृत्यू प्रकरणी सर्वात प्रथम नोंद घेऊन जिल्ह्याच्या वतीने माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन अ, पीडित परिवारास न्याय मिळावा याबद्दल जे कार्यवाही केली त्याबद्दल मी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि अकोला जिल्हा वंचित आघाडीचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे संतोष पिवाल यांचा हा जो खून केलेला आहे, ज्या पोलीस स्टेशनने हा गुन्हा केला त्या गुन्हेगारावर कडक कार्यवाही झाली पाहिजे. तसेच या परिवाराला पन्नास लाखाची मदत ही शासनाच्या वतीने व्हायला पाहिजे. त्या परिवारातील एका व्यक्तीला अ, नोकरीत सामावून घेतलं पाहिजे, अशा पद्धतीची मागणी महाराष्ट्र प्रदेश मजदूर काँग्रेसचा महामंत्री या नात्याने मी आपल्या चॅनलच्या मार्फत शासनाला करतो आहे. आणि दोषी.